शुभ प्रभात स्वामी भक्त हो. आज स्वामी कृपेनं तुमच्या आयुष्यात काय काय घडणार आहे ते 12 राशींच्या राशी भविष्यामधनं आपण बघूयात. राशी भविष्याची सुरुवात करूया मेष राशीपासून. दिवसाची सुरुवात उत्साहानं होईल. प्रवासासाठी अनुकूल राहील. आज प्रियजनांच्या भेटी होतील. वृषभ रास, आर्थिक व्यवहार जपून करावेत. संततीची मित्रमंडळींशी कुरबुर होईल. वरिष्ठांशी समजून घ्या. मिथुन रास, आज कामामध्ये खूपच व्यस्त राहाल. कामानिमित्त प्रवास कराल. योजना गुप्त ठेवा. आज तुम्हाला भावंडांचं सौख्य मिळेल. यानंतरची रास आहे कर्क. अतिउत्साहाच्या भरात चुकीच्या गोष्टी करणं टाळा. जोडीदाराशी सहकाऱ्यांशी गोड बोलून कामं करून घ्या. यानंतरची रास आहे सिंह. आर्थिक प्रगतीचे नवे मार्ग सापडतील. सत्याची कास धरा. झटपट अर्थप्राप्तीचा मोह टाळणं आज तुम्हाला योग्य ठरणार आहे. यानंतरची रास आहे कन्या. नोकरीसाठीच्या प्रयत्नांना यश लाभेल. विरोधकांवर मात करता आली तरी त्यांना कमजोर समजू नका. आज तुम्हाला कार्यक्षेत्रात यश मिळेल. यानंतरची रास आहे तूळ. आज थोडी दगदग होणार आहे, मात्र यश खूप मिळणार आहे. भावंडांशी चांगले संबंध राहतील. आर्थिक गुंतवणूक जर आज करणार असाल तर ती फायदेशीर ठरेल. यानंतरची राशी आहे वृश्चिक. कौटुंबिक जबाबदारी घ्यावी लागेल. अवाजवी चिंता मनस्वास्थ्य बिघडवेल. स्वतःची मतं दुसऱ्यांवर आज लादू नका. आज जोडीदाराशी सलोख्यानं वागा. यानंतरची राशी आहे धनु. भाग्याची साथ लाभेल. वडिलोपार्जित व्यवसायात लाभ होतील. घरातील काही सदस्य शत्रुगत वागतील. मकर रास, स्वकष्टानं कमाई करता येईल. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. बोलण्यानं शत्रू निर्माण करू नका. आरोग्याची काळजी घ्या. यानंतरची रास आहे कुंभ. पराक्रमाला भाग्याची साथ मिळेल. चुकीचा सल्ला मिळवण्याची शक्यता आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. आज खाण्यावर थोडं नियंत्रण ठेवा. आणि शेवटची राशी आहे मीन. कायद्याची बंधनं पाळणं महत्त्वाचं ठरेल. इतरांच्या बाबींमध्ये ढवळाढवळ नको. अनावश्यक खर्च टाळा. आज थोडा दानधर्म करा. तर हे होतं आजच्या दिवसभरातलं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेनं आजचा तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.